मोरया कलावंत आयोजित कलाकारांच्या हस्ते पुण्यातील महागणपतीची महाआरती संपन्न झाली आहे. महाआरतीचे आयोजन मोरया कलावंतचे संस्थापक कुणाल देशमुख, श्रीकृष्ण भिंगारे, प्रशांत बोगम, शुभम मोरे, राज समरे आदी यांनी केले. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, भाऊसाहेब रंगारी गणपती, शारदा गजानन मंडई गणपती, कसबा मानाचा पहिला गणपती, तुळशीबाग गणपती, गुरुजी तालीम गणपती, तांबडी जोगेश्वरी गणपती व केसरीवाडा गणपती या ठिकाणी चित्रपटसृष्टीतील सिने कलाकार व तंत्रज्ञ मोठ्या संख्येत हजर राहून सध्या मोठ्या प्रमाणात महिलांवर होणारे अन्याय अत्याचार थांबवून महिला सुरक्षा राष्ट्र हवा, आपले व सर्वांचे आई बहीण सुरक्षित राहो असे कलाकारांनी बाप्पा चरणी नतमस्तक होऊन साकडे घातले व महाआरतीचा लाभ घेतला. या महाआरतीचे आयोजन मोरया कलावंतचे संस्थापक कुणाल देशमुख, श्रीकृष्ण भिंगारे, प्रशांत बोगम, शुभम मोरे, राज चमरे आदी यांनी केले असून महाआरतीकरिता प्रमुख उपस्थिती म्हणून मराठी बिग बॉसमधील महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध छोटा पुढारी घनश्याम दरवडे, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, ज्येष्ठ अभिनेते सुनील नाना गोडबोले, अभिनेत्री आर्या घारे, अभिनेता सिद्धेश्वर झाडबुके, अभिनेत्री ओजस्वी कोंढरे तसेच ओमकार साखरे, हर्षल पवार, ओंकार जाधव, प्रणव देवधर, शीतल पाटील असे पन्नासहून अधिक चित्रपट व मालिकातील कलाकारांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली.